कळंबोलीतील माजी नगरसेवक baban mukadam यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात कळंबोली या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक हितचिंतकांनी baban mukadam यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गरजूंसाठी मोफत छत्र्यांचे वाटप व अनेक समाजी उपयोगी उपक्रम या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आले होते. याबाबत baban mukadam यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
खरं म्हणजे माझ्या राजकारणाची सुरुवात दोन हजार सातपासून झाली. सतराला निवडणूक नगरपालिका आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी या ठिकाणी नगरपालिका आणली. त्या नगरपालिकामार्फत मला या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून दिलं जनतेने. मला सतराला पंधराशे मतांनी निवडून दिलं. माझ्या विरोधात सोळा सतरा कॅन्डिडेट होते, माझ्याबरोबर चार अजून कॅन्डिडेट सदस्य होते, तीन तीनशे चार चारशेने आले. म्हणजे लोक जी बोलतात त्या कामाने आपण ग्राउंड लेवलची आम्ही दोन्ही माणसं आहोत. या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूरच्या ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली, परेश दादाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगरपालिकेमार्फत करोडो रुपयाची कामं या ठिकाणी आणण्याचं काम केलं. जनतेची कामं करणं हेच आमचं आद्य कर्तव्य आहे. जनता ही जनार्दन आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आहोत. जनतेसाठी आम्ही काय करू शकतो ती आमच्या आईवडिलांची शिकवण या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. खरोखरच सांगतो, महिलांचा मॅडमवर एवढा प्रेम आहे, एका आवाजात पाचशे महिला आपण जमवण्याची ताकद आहे. या ठिकाणी आम्ही जन सकाळी उठल्यापासून संध्याकाळी आम्ही आमच्या नातवांकडे, सुनांकडे, मुलांकडे न बघता जनता हीच आमची जनार्दन आहे. या ठिकाणी बरेचसे उपक्रम राबवतो. आम्ही चर्चा केली कार्यकर्त्यांशी, काय ठेवायचं काय ठेवायचं, तर आपल्याला काहीतरी देणं लागतो म्हणून छत्री वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे, असंच देते म्हणून आम्हाला काम करण्याची गती मिळते. मी तिकीट वाटपाच्या बाबतीत एवढा मोठा नाही आहे, मी आत्ताच सांगणार. भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे, जे वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे आम्ही मागतो. माझी पब्लिकच डिपॉझिट जप्त करणार आहे, आम्हाला जायची गरज नाही. हर एक सोसायटी सोसायटीवाल्यांनी आज गेटवरती बॅनर लावले, त्यावरून आपल्याला दिसतंय की आमच्यावरचा प्रेम किती आहे. खरोखरच या ठिकाणी गेली तीन तास उभा आहे, कंबर दुखली मोडली तरी चालेल, पण जनतेचा आशीर्वाद स्वीकारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
तुमच्या पन्नास वर्षाच्या प्रवासामध्ये वहिनींची खास साथ तुम्हाला लाभली, त्यांच्याबद्दल काहीतरी सांगितलं आज वाढदिवसाच्या निमित्तानं तर बरं होईल.
एका पुरुषाच्या मागे महिलेचा हात असतो, पण आमचा दोघांचा एकामेकाला हात बायकोचा हात असतो.
महिलेचा म्हणजे
आम्ही दोघं जण सकाळी निघलो तर जनतेला अपेक्षित असतं दोन्ही आमच्या कार्यक्रमामध्ये यावं. मी एकटा गेलो, ताई कुठे गेली, ताई एकटी गेली, दादा कुठे गेले, म्हणजे लोकांना अपेक्षित आमच्या दोघांची असते. त्यामुळं मी हिला पावडर लावायला माझ्या गाडीत आणतो, पण वेळेवर मी पोचलो.
जे काम करतील ते पुढे जातील. आम्ही दोघं काम करतो म्हणून जनतेबरोबर करतो. माझ्या सुनांनी, माझ्या मुलांनी आमच्या पावलावर पाऊल ठेवावं आणि लोक आपोआप डोक्यावर बसवतील. आम्ही सांगून काय, आम्ही घराणेशाही या भारतीय जनता पार्टीत चालत नाही. जो काम करेल तो पुढे येईल.
धन्यवाद.
जीवनातली घडी अशीच राहू दे अशी देवाला प्रार्थना करते.
वा.
या जनतेने आम्हाला निवडून दिले. जनतेचं मत हे लाख मोलाचे आणि तेव्हा आमची निवड. जर जनतेला आम्ही आवडत असेल तर निवड आमची नक्कीच होईल आणि आमच्या हातून हे सत्कार्य नेहमीच घडेल. आमच्या पाठोपाठ असणाऱ्या आमच्या सुना आणि माझी जी महिला आघाडी आहे कळंबोलीतली, नारी शक्तीचा बुलंद आवाज जो आपण म्हणतो तो माझ्या पाठीशी आहे आणि तो आवाज जर मा माझ्या पाठीशी सदैव राहिला तर नक्की आम्ही काम करायला यशस्वी नेहमीच राहू आणि त्यांनी साथ दिली तर आम्ही हात नेहमीच देऊ. आणि आज तुम्ही मुकादम साहेबांच्या बद्दल एवढं काही विचारलं, तुमचाही मी आभार व्यक्त करते.
नाही आज
परमेश्वराला एकच विनंती करते का दोघांनी एकरूप होऊन काम करावं आणि शेवटपर्यंत एकत्र राहून समाजाची सेवा करावी एवढीच विनंती करते.
वा.
धन्यवाद.